सव्वीस जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा सुरू असताना सरपंच पतीने ग्रामसभेत ढवळाढवळ करून ग्रामसभा उधळून लावली. यावेळी प्रचंड गदारोळ झाल्याने संतप्त नागरिकांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे सरपंच व सरपंच पतीविरोधात तक्रार केली आहे. तक्रारीत म्हटले आहे की सव्वीस जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील ग्रामपंचायतची ग्रामसभा सरपंच सुजाता अरुण पवार यांचे अध्यक्षतेखाली आयोजित केली होती. म्हैसगाव ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे, घरकुल, रस्ते व आरोग्याबाबतचे प्रश्न मांडण्यासाठी ग्रामस्थ ग्रामसभेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी प्रश्न मांडताच सरपंचपती अरुण पवार यांनी उपस्थित ग्रामस्थांना हुकुमशाही व दादागिरी केली. तसेच सरपंच व ग्रामसेवक शकिला पठाण यांना ग्रामसभेतून उठून जाण्यासाठी भाग पाडले आणि सदर ग्रामसभा उधळून लावली. संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी सरपंच सुजाता पवार व सरपंचपती अरुण पवार यांच्या विरोधात पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. या तक्रार अर्जात म्हटले आहे की सरपंचपती अरुण पवार हे ग्रामसेवक यांना चुकीची माहिती देऊन प्रत्येक कामात नेहमी अडथळे करत आहेत. त्यांनी पूर्ण गावाला पूर्ण वेठीस धरले आहे. मी जे सांगेन तेच होणार, तुम्हाला काय करायचे ते करा अशी दादागिरी करत आहे. उपसरपंच सदस्य यांना मासिक मीटिंगमध्ये नेहमीच अडथळा निर्माण करत आहेत. गावातील अनेक कामे बंद आहेत. सरपंच, सरपंच पती व ग्रामसेवक हे संगनमताने वागतात. कोणत्याही ग्रामपंचायत सदस्यांना व उपसरपंचांना विचारात घेत नाहीत. नागरिकांचे कोणतेच प्रश्न सुटत नाहीत. गावात व ठाकरवाडीमध्ये पाण्याची व लाईटची खूप बेकार अवस्था झाली आहे. सरपंच सुजाता अरुण पवार व त्यांचे पती अरुण पवार यांच्या मनमानीला ग्रामस्थ पूर्ण कंटाळले आहेत. पुढील ग्रामसभेसाठी पंचायत समितीचे बी डी ओ व तहसीलदार यांनी उपस्थित राहावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. लोकशाही राजवटीत महिला सरपंच असताना व ग्रामपंचायतीच्या कारभारात सरपंच पतीने ढवळाढवळ केली नाही पाहिजे. नागरिकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना निरपेक्ष वृत्तीने काम करू दिले पाहिजे. घरातील व्यक्तीने ग्रामपंचायत कारभारात ढवळाढवळ केली नाही पाहिजे. सरपंच सुजाता पवार यांचे सरपंचपद अपात्र करण्याबाबत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली.
बाजूला होईना.
Bureau report R R Jadhav, Rahuri.